काल अकोल्यामध्ये माजी खासदार राजू शेट्टी यांनी जे लोकांना संबोधित करताना जे देशविरोधी चिथावणीखोर असे वक्तव्य केले की शेजारच्या बांगलादेशामधल्या पंतप्रधानांना कसं पळवून लावलंय असं तुम्ही का करू शकत नाही? असं ते समोर सभेमधल्या लोकांना उद्युक्त करत होते. म्हणजे देशाच्या खरं तर एका सहिष्णू अशा हिंदुस्थानामध्ये शेख हसीना या पंतप्रधान इकडे आश्रयाला आल्यात. सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन त्या गोष्टीला पाठिंबा देत आहेत. असं असताना एक माजी खासदार अशा पद्धतीनं देशद्रोही वक्तव्य करतो लोकांना चिथावणी देतो. अशा पद्धतीनं आपल्या देशातल्या पंतप्रधानांना का हकलून लावत नाही? तुमचे हात का शिवशिवत नाही? अशा पद्धतीचं जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्याचा निषेध न करता मी आज इथे विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये या माजी खासदारांच्या विरुद्ध देशद्रोहाचा एकशे चोवीस ए जो आता नवीन भारतीय दंड भारतीय संहितेप्रमाणे त्यांना न्याय संहितेप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा असं विश्रामबाग आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी या बाबतीतले सब सगळे तपशील पडताळून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचं मान्य केलंय. मला असं वाटतंय की अशा पद्धतीनं या स्फोटक परिस्थितीमध्ये एक आमचा देश सगळ्या जगामध्ये प्रतिनिधित्व करत असताना मोदीजींचं नेतृत्व सगळीकडं चांगल्या पद्धतीनं त्यांना सन्मान मिळत असताना आमच्या देशामध्ये असा अराजक माजवायचा प्रयत्न पुन्हा कुणीही करू नये यासाठी आज आम्ही हा पाऊल उचललेला आहे. आणि मला असं वाटतंय की याची दखल सगळ्या नेत्यांनी घेऊन सांभाळून बोललं पाहिजे असं या परिस्थितीमध्ये अत्यंत देश आता कठीण परिस्थितीमध्ये बांगलादेशची स्थिती आहे. आपले बांधव तिथं विद्यार्थी अडचणीत आहेत. त्यांचा विचार करायचा सोडून देशातल्या लोकांना चिथावणीखोर आपल्या वक्तव्यानं कसं दंगा पसरेल असं जे करतायत त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा अशी मागणी करतोय.